लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहान भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु.
आज आपण एक खापर्डे बगीचा एरियामध्ये दे देशमुख जे आर्वीचे देशमुख आहेत त्यांच्या कन्या आर्यनजी देशमुख यांच्या कन्या आणि आज इकडलं आडनाव त्यांचं मोहोड आहे, तर त्या आपल्यासोबत आहेत.
मोहोड.
त्यांनी प्रत्यक्ष समर्थांचं लहानपणी दर्शन घेतलेलं आहे. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
सौरेखा शिरीषराव मोहोड,
मूळ तुमचं सासर कुठलं आहे मग हे?
माधांचे मोहोड.
माधांचे मोहोड. तर इथे तुम्ही किती वर्ष झाला राहता ते खापर्डे बगीचा एरिया?
लग्नापासून चाळीस वर्ष झाले.
अच्छा, चाळीस वर्ष. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुमचं जे माहेर आहे देशमुख कुटुंबीय, तुमच्या वडिलांकडं बा बाबांच्या निर्वाणानंतरची पुण्यतिथीचा सुद्धा कार्यक्रम व्हायचा तिथे, आणि संपूर्ण कुटुंब बाबाजीच्या सेवेतच राहिलेलं आहे.
हम्म. हो.
तर तुमच्या जीवन प्रवासात आलेले तुम्हाला जे काही बाबाजीचे अनुभव आले, थोडक्यात काही येईना जे आले ते संपूर्ण अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभवला तुम्ही सांगा.
त्याला तसा मला आठवण्यासारखा एक विशेष आहे अनुभव.
बरं
मला आमचे बाबा वारले त्या वर्षी चिकनगुन्या झाला होता.
बरं
तर त्याच्यानंतर एक दोन तीन वर्षानंतर ते चिकनगुन्यामध्ये हाडाचा होता ना तो प्रॉब्लेम, तर ते काहीतरी हाडामध्ये त्रास होता.
बरं हं.
तर सारखे पाय दुखायचे, हा पाठीचा भाग दुखायचा.
हो बरं
तर ते अधूनमधून एकदा हे एक्सरे वगैरे झाला, पण पण तो कमरेचा होता, त्यांनी डॉक्टरांनी विशेष काही सांगितलं नाही.
हं. हं.
मग परत सारखं औषध वगैरे घेणं सुरू, तर दुखणं होतं उजव्या पायाला असं जास्त होतं.
हं. हो
तर म्हटलं चला आता परत गेली, परत लक्षातही आलं की आपल्याला एक्सरे काढावंच लाग घेणार घ्यायच लागणार आहे.
हो
तर तेवढ्यातच मला अंदाज आला आहे असा की त्यांचं मला असं वाटतं प्रभूच्या कृपेनेच आहे हे सगळं.
हो
तर मध्येच त्यांना आकलन झालं मला की मग मी हलका फुलका व्यायाम करायला लागली त्या आजाराविषयीचा, जसं आपल्याला सुचते तसं, जसं वाटते तसं.
बरं हं. हो
आणि मला म्हणजे जो इतकं दुखणं होतं की याला बसतही नव्हतं येत मोशनला, तर इतका त्रास व्हायचा.
हो. बर.
मग एक पाय लांब करून छोटा करून वगैरे ते आपलं आसन पूर्ण करायचं.
हो.
काय म्हणते मला असं. मग असे काय जवळजवळ एक दीड वर्ष गेलं माझं असं, दुखणं वाढतच होतं.
असं. हो.
तर मग हॉल इथेच असं खाली बसून मी हलका फुलका व्यायाम करायची.
बर.
तर तो व्यायाम करताना मला असं जाणवलं की आपण या पद्धतीचा व्यायाम करावा. तो आ आठ एक दिवस मी त्या पद्धतीचा व्यायाम केला.
हम्म. हो.
मला सणामध्ये बसून अशी दोन्ही पाय असे करकचून असे साईडला घेत होती.
हो.
एक दिवस असं झालं की ते पायाला असं लांब करताना पटकन ती जी नस दबलेली असते ना ती नस बरोबर बाहेर आली.
हो.
मला जाणवलं ते चक्क असं जाणवलं.
क्लिअर झालं. जाणवलं.
अरे म्हटलं हा प्रकार वेगळाच वाटतो.
हो.
मी लहानपणी ऐकलं होतं पायाची नस दुखली ऑपरेशन करावं लागते, पायाची नस दबली ऑपरेशन, हे माहिती होतं मला.
हम्म. हम्म. हम्म.
पण म्हटलं बापरे एवढं मोठं आजारपण असते ना, असंही होऊ शकते.
हो.
तर ती नस बाहेर आली तर माझ्या बरोबर लक्षात आलं, अरे ही नस दबली होती त्याच्यामुळे हे दुखणं होतं आणि ते दुखणं वाढत होतं बाबा.
हो. हो. बरं.
मग तेव्हापासून मग मी ते दवाखान्यात जाणं बंदच केलं आणि त्या पद्धतीचा व्यायाम करत होती.
अच्छा. हम्म.
मग ते दुखणं थोडं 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 कमी झालं कमी झालं आणि मग ते त्यालाही अवधी लागला थोडासा, पण ते पूर्ण दुखणं कमी झालं.
कमी. हो.
विशेष मला त्याचं आश्चर्य एकच वाटलं, शेवटी नस दबल्यानंतर ऑपरेशनच होतं, पण ते ऑपरेशन माझं टळलं, असा माझा एक महत्त्वाचा अनुभव आहे.
हो. हो. बरोबर. अनुभव.
म्हणजे त्याशिवाय तर मला आता बारीक चुरीक ते अनुभव छोटे मोठे येत राहते.
हो. बरं, दर्शन, समर्थांचं दर्शन वयाच्या कोणत्या वर्षी झालं असावं तुमचं?
लहानपणीच ना, मी दरवर्षातून एक प्रोग्राम राहायचा ना, तर आम्ही दरवर्षी टाकरखेडला जायचं.
हो. टाकरखेडला जायचं. बरोबर.
ते तेव्हाच लहानच होतं हो, खेळण्याच्या अवस्थेत.
तेव्हा झालं. अच्छा. आई वडिलासोबत?
बस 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 सगळे कुटुंबच राहायचं ना, तिन्ही कुटुंब.
हो हो. बरोबर.
आणि मधनं मधनं एखाद्या वेळेस आईसोबत वगैरे गेली असेल, जातही होती.
हो.
जीजी काकूंसोबत जात होती, किशोरची आई जीजी तिथेच राहिल्या ना टाक हां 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 त्यांच्यासोबत जात होती.
हो. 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 श्रीरामजी देशमुखांच्या पत्नी. बरोबर. आणि वर्षातून प्रतिपदेला तुमचा एक देशमुख कुटुंबियांचा तिथे कार्यक्रम असतोच टाकरखेडला.
त्या दिवशी कटाक्षाने असतो त्या दिवशी तर जायचंच.
हो.
मग असं मधनं मधनं जायचं
अच्छा.
असं. बाकी छोटे मोठे कुठ हे म्हणजे अनुभव म्हणजे ते आमच्यासोबत आहे असं मला तरी वाटतं की ते आपल्यासोबतच आहे.
हो, सोबतच आहे.
हां हां.
बरोबर आहे बाबाजी.
नाही ते काय नाव घेतलं की ते आपले कार्य पूर्ण करतात म्हणजे सोबतच आहे.
बरं, तुम्ही मला आता एक सांगा की हा जो खापर्डे बगीचा एरिया आहे, स्वर्गीय दादासाहेब खापर्डे जे गजानन महाराजांचे चांगले शिष्य होते, नित्य दर्शनाला जायचे, तर त्यांचा आणि या एरियाचा काय संबंध?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दादा मगाशी बोलले की बगीचा काहीतरी होता बा.
ते मला तर काही फार माहिती नाही, त्यांचं असेल ना हे, त्यांचाच नावाचा जो हा बगीचा आहे, खापर्डे बगीचा.
हो हो. हो हो. इथे संत्र्याचा बगीचा होता म्हणते या एरियामध्ये, म्हणून त्याला खापर्डे बगीचा.
अच्छा, संत्र्याचा तर का माहिती नाही मला, पण असं ऐकू आहे इथे त्यांचाच बगीचा होता, मग तेच नाव दिलं, त्यांचाच बगीचा होता तेच नाव दिलं.
हो हो, बरोबर, म्हणूनच नाव पडलं ते खापर्डे बगीचा.
हां हां हां, असं ऐकू आहे.
तर काय झालं की पहा, सद्गुरू आडकोजी महाराज आणि गजानन महाराज, ताजुद्दीन बाबा हे त्यावेळेसचे त्यांचे म्हणजे लहानुजी बाबांचे एक प्रकारचे सद्गुरू असं म्हणूया.
हम्म. सद्गुरू.
आडकोजी महाराज सद्गुरू म्हणजे गजानन महाराज सद्गुरू.
हम्म, हम्म, प्रश्नच येत नाही.
जे सात संत होऊन गेले, शिर्डीत बंधू माझा म्हणे आडकोजी, त्या भजनामध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्या सात सप्त ऋषींचा उल्लेख केलेला आहे.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
तर त्या संतांचे ज्यांना सेवा होती खापर्डे दादांना, दादासाहेब खापर्डे, त्या एरियामध्ये तुमचं आता वास्तव्य आहे.
हम्म. हम्म.
हा एक योगायोगच आहे.
हम्म.
तर आज तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचे जे काही थोडक्यात एक अनुभव प्रसंग सांगितला, साक्षात्कार सांगितला, तुमच्या जीवनात घडलेला, प्रत्यक्ष अनुभवलेला, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे.
हम्म, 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 हम्म,
जय गुरु, जय लहानुजी समर्थ.
हम्म, हम्म. म्हणजे मी हा अनुभव अजून कोणालाही सांगितला नाही, हा पहिल्यांदाच सांगितला गेला.
हो बरोबर. तर त्याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हम्म.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय लहान.